हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. त्यासाठी हो, थांबा जरा. या या या, सही करा या परदेशी सरांनी. सातारा शहराच्या वतीने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेबांनी जी भूमिका घेतली, हिंदीची सक्ती पहिलीपासून जी सरकार करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी अनेक पालकवर्ग असतील, शिक्षक असतील, पत्रकार असतील, साहित्यिक असतील, सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. जर ही महाराष्ट्राची अस्मिता जर मराठी असेल, इथली संतजन जर सर्व मराठी असतील, तर मग हिंदी सक्ती कशासाठी हे सरकार करतं आहे? एका बाजूला जर तुम्ही मराठीला अविभाज्य दर्जा देताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही हिंदीची सक्ती करताय, तर हे कदापि खपवून घेणार नाही. येणाऱ्या 5 तारखेला जो आदरणीय राजसाहेबांचा मोर्चा निघाला आहे, त्या मोर्चाची दखल या सरकारला घ्यावीच लागेल आणि हा अध्यादेश त्यांना किंवा जो त्यांनी हिंदी सक्ती केलेली आहे ते बाजू मागे घ्यावीच लागेल, असं मी या ठिकाणी नम्रपणे सांगतो.
सातारा जिल्ह्यातून 5 तारखेच्या मोर्चाला किती मनसैनिक जाणार आहेत?
सातारा जिल्ह्यातून जो आझाद मैदानावर राजसाहेबांचा मोर्चा आहे, त्यासाठी आज आमची बैठक आहे आणि या साताऱ्यातून जास्तीत जास्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर पालकवर्ग असतील, साहित्यिक असतील, लेखक असतील, यांनीसुद्धा आम्हाला आग्रह केलेला आहे. त्यांनासुद्धा या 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 ठिकाणून तिथं आम्ही आंदोलनासाठी नेणार आहोत.
नितेश राणे यांनी या संदर्भात थोडं व्यंगात्मक पद्धतीनं म्हणजे राज ठाकरेंची टिंगल केल्यासारखं केलंय.
अहो, नितेश राणेची लायकी काय आहे? त्या नितेश राणेला आदरणीय आमचे जे महाजन काका आहेत त्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. त्याची उंची बेडकासारखी आहे, त्याचं नाक नेपाळ्यासारखं आहे आणि त्याचं चालणं ते पेंग्विनसारखं आहे. त्यामुळं त्यानं का आबा आबा सूर्यावर थुंकण्याचं काम करू नये, नाहीतर येणाऱ्या काळात त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं.